नमस्कार प्रेक्षकांनो, Lapandav या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की साखरपुडा सोडून मात्र सरकार तिथून निघून गेलेली असते. या गोष्टीचा राग मात्र आता सखीला प्रचंड आलेला असतो. त्यामुळे ती साईबाबांच्या मंदिरात उभी राहून जोरजोरात घंटा वाजवते आणि मात्र साईबाबांना जाब विचारते, साखरपुडा सोडून जाणारी सरकार नको आहे मला, मला माझी आई हवी आहे, कधी मिळणार आहे मला माझी आई आणि तिचं प्रेम. आणि हे मात्र आता सगळं काही कान्हा ऐकतो. तर दुसरीकडे मात्र आता सखीच्या खऱ्या आईची ओळख मात्र आपल्याला होताना दिसणार आहे. तिला मात्र सरकारचे गुंड पकडून नेत असतात आणि तेव्हा आता कान्हा त्यांना अडवतो, परंतु तिचा चेहरा बघण्याच्या आधी सरकार मात्र तिला पुन्हा एकदा आपल्या गाडीत ओढून घेते. त्यानंतर आता ती म्हणू लागते की माझ्या तावडीतून एवढं सहज नीट निसटता येणार नाही तेजस्विनी. आणि तेव्हा मात्र सखीच्या आईचा चेहरा आपल्याला दिसतो आणि त्या दोघीही जुळ्या बहिणी दाखवलेल्या आहे. तेव्हा मात्र आता सखीची आई म्हणजेच तेजस्विनी कामत आता सरकारला म्हणजेच तिच्या जुळ्या बहिणीला विचारते की माझी सखी कुठे आहे मनस्विनी. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.